नमस्कार, मी जितरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या या Political Panchnama विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा असा आहे, राज्यकर्ती जनता जर अशिक्षित असेल तर देशातील आणि राज्यातील तरुणांचं भविष्य अंधकारात आहे असं म्हटलं जातं. त्याचाच प्रत्यय आज महाराष्ट्रात येतोय, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेमध्ये बोलत असताना पीएचडीचे विद्यार्थी पीएचडी करून किंवा एम फिल करून काय दिवे लावणार आहेत असा प्रश्न त्यांनी भर विधानसभेत विचारला. त्याचं झालं असं की काँग्रेसचे आमदार यांनी ज्यावेळेस स्कॉलरशिपच्या मुद्द्यावर आणि एम फिलच्या विद्यार्थ्यांसंदर्भात प्रश्न विचारल्यावर अजित पवारांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत संतापाची लाट उसळली आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अजित पवार यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. याविषयी वंचित बहुजन आघाडीने असं म्हटलं आहे की दहावी नापास असणाऱ्या अजित पवारांना पीएचडीचा पूर्ण अर्थ तरी माहिती आहे का, असं म्हणत थेट अजित पवारांवरच हल्ला केला आहे. यामध्ये सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचारांचा आरोप असणाऱ्या अजित पवारांनी उच्च शिक्षित विद्यार्थ्यांवर हे बोलणं चुकीचं असल्याचं थेट वंचितने म्हटलं आहे. आपण जर बघितलं असेल की गेल्या अनेक दिवसांपासून, वर्षांपासून बार्टीसारखी जी स्वायत्त संस्था आहे त्याचे विद्यार्थी स्कॉलरशिपच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसले होते. त्यांनी आंदोलन केलं, काही तरुणांनी आमरण उपोषणासारखा अत्यंत टोकाचा निर्णय सुद्धा घेतला होता. परंतु महाराष्ट्र सरकार जे संवेदनशील विद्यार्थी या प्रश्नावर लढत होते त्यांच्याकडे पूर्णपणे त्यांनी दुर्लक्ष केलं होतं. या संदर्भात ज्यावेळेस आझाद मैदानामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakashambedkar यांनी याविषयी आक्रमक भूमिका घेत तुमच्या तुमच्या भागातील लोकप्रतिनिधींना ठोकून काढा अशी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर महाराष्ट्र सरकारला जाग आली आणि विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपसाठी निधी मंजूर करण्यात आला. आपण बघतोय की सारथी असेल, बार्टी असेल किंवा महाज्योती सारखी संस्था असेल, यामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या तरुणांसाठी O B C, S C S T विद्यार्थ्यांसाठी सरकारमार्फत वेगवेगळ्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून उच्च शिक्षणाच्या सोयी निर्माण केल्या जातात. मात्र अत्यंत कमी आणि तुटपुंज्या जागांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवायला अडचण होते. निजामी मराठे जे आहेत, ज्यांनी आतापर्यंत इथल्या गरीब विद्यार्थ्यांचे, बहुजन विद्यार्थी असतील किंवा एस सी एस टी विद्यार्थी असतील, यांचा दमन करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला आहे. याआधी सुद्धा बार्टी सारख्या संस्थेचा जो निधी होता तो न वापरता वर्षभर पडून राहिला आणि मग शेवटी सरकारकडे परत गेला. मात्र विद्यार्थ्यांना ज्या सोयी सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे ते होताना दिसत नाही आणि अजित पवारांचं हे आजचं स्टेटमेंट अत्यंत लज्जास्पद आहे अशी प्रतिक्रिया सबंध महाराष्ट्रभरात उमटते आहे. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे भाषणामध्ये याआधी सुद्धा आणि आताही वेळोवेळी महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे आणि त्याचा ते गवगवा करत असतात. इतर राजकीय पक्षांनी याविषयी गप्प राहत असताना vanchitbahujanaghadi मात्र आक्रमक झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीने एक ट्विट करत अजित पवार यांचा तीव्र शब्दात निषेध केलाय आणि धरणात मुतण्याची भाषा करणाऱ्या अजित पवारांना विद्यार्थ्यांवर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का, असा थेट प्रश्न वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विचारण्यात आला आहे.
अजित पवारांच्या या वक्तव्याचा खरपूस समाचार घेताना वंचित बहुजन आघाडीने पुढे म्हटलं आहे की दहावी नापास असणाऱ्या अजित पवारांना पीएचडी या शब्दाचा अर्थ तरी कळतोय का? आगामी काळामध्ये याचे काय राजकीय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांना धडा शिकवू अशी भूमिका महाराष्ट्रभरातील अनेक विद्यार्थी संघटनांनी आणि विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आगामी काळात याचे तीव्र पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात उमटतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला नक्की लाईक, कॉमेंट आणि शेअर करून आम्हाला कळवा आणि प्रबुद्ध भारतच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.